अचलपूर शहरातला लोकांच्या हाताले काम देणारा मुख्य व्यवसाय असणारा फिनले मिल, अरे जसा कोरोना आला राजो, कोविड आला तसा बंदच होईल आहे ना. त्याच्यानं इथचे कर्मचारी काय काय तितंबे करतात बिचारं, त्याचं त्याले माहीत. लयच वज्जर कटायले ना बिचारे, हाताले कामच नाही तर काय करतील. तर या दरम्यान सोळा जणांनी म्हटलं स्वतःला संपून घेतलं, पण अजूनही केंद्र सरकारच्या अखत्यारीत असणारा हा फिनले मिल चालूच झाला नाही ना. त्याच्यानं शहरात की नाही वेगळीच चर्चा आहे बरं. एक तर कसं आहे, आपल्या शहरात की नाही असा एकही दुसरा मोठा व्यवसाय नाही की बा लोकांच्या हाताले काम लागेल. त्याच्यानं फिनले मिलचे जे कर्मचारी आहेत ना भाऊ, वज्जरच बेजार झाले आहेत बरं. काय करतात बिचार, त्या चिमणीवर चढतात, उपाशापोटी बसतात. तर याविषयी अचलपूरचे आमदार जे आहेत ना प्रवीण तायडे, याची मी खास मुलाखत घेतली आहे. तुम्ही ते मुलाखत ऐका, त्याचं नेमकं काय म्हणणं आहे या प्रकरणावर. तर मुंबईला गेलो तो म्हटलं स्पेशल या बातमीसाठी.
तर माझ्यासोबत अचलपूरचे आमदार सन्मान्य प्रवीण भाऊ तायडे. प्रवीण भाऊ, काय राजो त्या फिनले मिलचं पाना जीव चालले ना राजो, इकडे तिकडे आंदोलन करतात बिचारे, त्या चिमणीवर चढतात, दोन दोन तीन तीन दिवस बसतात, त्याच्या पोटाच्या भाकरचं पाना काहीतरी. लय राजो लय मन दुखते बरं.
असं आहे की तुम्हीच त्याचे साक्षीदार आहे की आता फिनले मिलचं जे आंदोलन झालं होतं काम- कामगारांचं, त्याच्यात अं, त्या आंदोलनाच्या संदर्भात मी जे भूमिका घेतली त्याच्यानंतर पहिल्यांदा दिल्लीत सात तारखेला तीन वाजता केंद्रीय मंत्री अं, श्री गिरिराज सिंग यांच्या नेतृ अं, यांच्या दालनात आणि अं, आपले जिल्ह्याचे म अं, पालकमंत्री आणि राज्याचे महसूल मंत्री अं, आमचे नेते चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्या उपस्थितीत आणि मिल कामगारांचे प्रतिनिधी आणि काही अचलपूर चांदूर बाजारचे भारतीय जनता पार्टीचे अं, पदाधिकारी यांच्या अं, समक्ष एक बैठक बैठक अं, आयोजित केलेली आहे आणि त्या बैठकीत या सगळ्या गोष्टींचा उहापोह होणारच आहे. जे छत्तीस महिन्यापासून बत्तीस महिन्यापासून जे पगार रखडलेले आहे, अं, सोळा कामगारांची आत्महत्या आहे आणि ते म- मिल फायद्यात असताना नफ्यात असताना बंद झाली, त्या संदर्भात सगळ्यांच्या समक्ष ही चर्चा घड अं, घडून येणारच आहे.
नाही पण भाऊ मला एक सांगा, कसं आता तो लोकांचे पगार अडले जळले, पण हाताले काम डोसक्यातला घाम जर लोक वाहत नाही तर लोक पोटाच्या भाकरीची मजा येत नाही. काहीतरी हाताच्या कामाचा पाना फिनले मिल जर डबल त्याला जीव जर त्या जीवात आला की नाही तर लय जण जीव वाचतील बरं.
नाही, आता हे हे चर्चेतून, कारण त्या पूर्ण भारतातल्या ज्या बावीस मिल आहे त्याच्याशी फिनले मिलचा संबंध जोडलेला आहे, ज्या एन टी सीच्या अखत्यारीत येतात आणि त्यातून जे पॉलिसी आहे सेंट्रल गव्हर्नमेंटची, त्या पॉलिसीच्या अंतर्गत ज्या दोन तीन मिल चालू करण्याच्या याच्यात विचारात केंद्र सरकार आहे, त्यात अग्रस्थानी फिनले मिल अचलपूर आहे असं मला समजलं. परंतु तिथं गेल्यानंतरच कळेल की काय नेमकं हे आहे. तर माझाही एक जनप्रतिनिधी म्हणून प्रयत्न राहील की ती मिल चाल पूर्ववत सुरू राहील, सुरू झाली पाहिजे आणि सर्व कामगारांचं भलं झालं पाहिजे. आणि मी दिलेला शब्द की इलेक्शनच्या अगोदर त्यांनी मला जेव्हा पाठिंबा दिला तेव्हा मी हे म्हटलं होतं की तुमच्या आंदोलनात मी सर्वात समोर राहील, हा माझा शब्द आहे म्हटलं. मी या गोष्टीला मुक मुकरलोच नाही. जेव्हा त्यांनी आंदोलनाचा पवित्रा घेतला तेव्हा सर्वात समोर मी होतो, हे तुम्ही पाहिलेलं आहे. त्याच्यामुळं त्यांनाही माहिती आहे मिल कामगारांना कामगारांना की हा आपल्या आंदोलनात पुढे होता. आणि आता हे जे त्याचंच फलित आहे की आज सात तारखेला दालनात बैठक लागली.
नाही, आता हे गोष्ट झाली फिनले मिलची, पण कसं आहे तुम्ही यावेळेस जे निवडणूक झाली या निवडणुकीत दोन तीन महत्वाच्या गोष्टी होत्या. एक तर आपल्या अचलपूर शहराला जोडणारं ब्रिटिशकालीन जे माध्यम शकुंतला मावशी बंद पडली आहे, त्याच्यानंतर अचलपूर आपला अमरावती परतवाडा महामार्ग कुणाल ढेपे स्वर्गवासी कुणाल ढेपे महामार्ग रुंदीकरण, या प्रश्ना इकडे भाऊ लक्ष देणं गरजेचं आहे. येणाऱ्या कालखंडात या गोष्टीसाठी कोणतं तुमचं आता लक्ष वेधक राहील सांगा भाऊ जरासं.
मी आपल्या माध्यमातून सर्व जनतेला सांगू इच्छितो, सर्व मतदार बंधूंना, विधानसभेतील प्रत्येक नागरिकाला सांगू इच्छितो की गेल्या वीस वर्षापासून प्रलंबित होता, कोणीच काही म्हणायला तयार नाही, कोणी विचारायला तयार नाही. एम I D सीच्या बाबतीत असो, उद्योगधंद्याच्या बाबतीत असो, शेतीवर आधारित उद्योगधंद्याच्या बाबतीत असो, बंद पडलेली मिलच नाही तर बंद पडलेली दूध डेअरी पण आहे, तिच्या माध्यमातून कोणी चकार शब्द काढायला तयार नाही. मला सहा महिने झाले जरी झाले तर मी अमरावती परतवाडा मार्ग मार्ग जो आहे तो त्या प्रयत्नात आहे आणि तो शंभर टक्के होईल याची मी तुम्हाला पूर्ण ग्वाही देतो की तो तो मार्ग, कारण अमरावती जिल्ह्याला तोच एक मार्ग राहिलेला आहे. का राहिला हा तुम्ही प्रश्न संबंधित लोकांना विचारायला पाहिजे. मी तर उत्तर देण्यासाठी बांधील आहे आणि या पाच वर्षात तो संपूर्ण रस्ता पूर्ण पूर्णत्वात जाईल याची मी तुम्हाला ग्वाही देऊन राहिलो. हे शब्द लिहून घ्या.
तर हे होते अचलपूरचे सन्माननीय आमदार प्रवीण भाऊ तायडे. फिनले मिल म्हणजे ज्यापासून बंद पडला भाऊ, जसा कोरोना आलता लय जणांचा जीव गेला, त्या कोरोनाच्या बिमारीत गेला गेला म्हटलं भाऊ, पण मिल बंद पडल्यावर पंधरा सोळा जणांनी अटकून घेऊन जर पिऊन त्याचं जीवन संपवलं. पण त्या फिनले मिलच्या महत्वपूर्ण बाबीसाठी आता जे वस्त्रोद्योग मंत्री आहेत याच्यासोबत येणाऱ्या सात तारखेला दिल्लीत मान्य या ठिकाणचे महसूल मंत्री तथा पालकमंत्री अमरावती याच्यासोबत होणार बैठक, या बैठकीतून काय फलित निघते हा येणारा टाइम सांगेल. पण फिनले मिलचे जे कार्यकर्ते आहेत याच्यासाठी महत्वपूर्ण बाब अशी आहे की येणाऱ्या सात तारखेला भाऊ काहीतरी निर्णय नक्कीच लागणार आहे म्हटलं.